पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2023-24चा वार्षिक निरोप समारंभ संपन्न झाला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी मोनिका गमे या विद्यार्थिनीने स्वागत नृत्य सादर केले, तर द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या आठवणींना आपल्या मनोगतातून उजाळा दिला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन खुशी मोरे व तनुजा कुलाल हिने केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल म्हांगोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे, तर शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, चेतना कदम, अतुल घोडके आणि रोहिणी शिंदे व गणेश साखरे आदी उपस्थित होते.